बोदवड सुनसगाव रस्त्यावर डंप व कारचा भीषण अपघातात 4 जण जखमी. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव नजीक 2 जुलै रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान राखेचे भरलेले डंपर व ओमनी गाडीचा अपघात झाल्याने ओमनी गाडीचा अक्षरशः चुराडा झाला असून त्या गाडीमधील कोल्हाडी व बोदवड येथील 4 जण जखमी झाले असून त्यांचा सामान्य रुग्णालय जळगाव येथे दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे API Janardan Khanderao व पोलीस कर्मचारी यांनी धाव घेतली व जखमींना बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थांनी सहकार्य केले. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.
लावला लावला. धीरे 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 धीरे.